हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती काय राहील?
भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मोडला जाणारा शहापूर शहापूर विधानसभेच्या सभेचा जो परिसर आहे किंवा एरिया आहे, या संपूर्ण शहापूर विधानसभेमध्ये कपिल पाटील यांना पोषक वातावरण आहे आणि निश्चितचपणे ते आमच्या ह्या शहापूर मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्याने आम्ही निवडून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांची परिस्थिती कशी राहील?
शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आहे आणि हे नियोजन करत असताना शहापूर मतदारसंघामधील सर्व जनता कपिल पाटील साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. शहा शहापूर विधानसभा मतदारसंघ भाजप आणि सेनेच्या जी पदाधिकाऱ्यांची नाराजी होती ती नाराजी आमचे तालुका प्रमुख माननीय रेडे साहेब यांनी एक मिटिंग घेतली. एक एप्रिल रोजी मिटिंग घेऊन आमच्यामधले जे काही गैरसमज होते काढून टाकले आणि निश्चितचपणे त्याचा फायदा कपिल पाटील यांना होईल. शहापूर मतदारसंघामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन नियोजनबद्ध प्रचार करून कपिल पाटील साहेब यांना एक मताने निवडून देतील अशी मला खात्री आहे.
शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर कपिल पाटील यांच्यावर नाराज होते, आता ही नाराजी दूर झाली का?
निश्चितचपणे ही नाराजी दूर झालेली आहे. मी मगाशी सांगितलं, एक एप्रिल रोजी आमची शहापूर मत शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शहापूरची आमची एक समन्वय समितीची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये एक मताने कपिल पाटील यांना निवडून देण्याचं त्या ठिकाणी ठरलं. परंतु शिवसैनिकांमध्ये नाराजी होती, ती नाराजी आदरणीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय जिल्हा प्रमुख माननीय प्रकाशजी पाटील साहेब, दोन्ही तालुक्याचे तालुका प्रमुख यांचे समन्वय साधून शिवसैनिकांची नाराजी निश्चितपणे या ठिकाणी दूर झालेली आहे. त्याचा फायदा माननीय कपिल पाटील यांना होईल.
या मतदारसंघामध्ये काही शिवसैनिक जे दौलत दरोडा प्रेमी होते त्यांनी अशी एक नाराजी व्यक्त केली होती की दौलत दरोडा यांचं तिकीट आधी जाहीर करा, त्याच्यानंतर आम्ही प्रचाराला उतरू. नेमकं काय झालं होतं?
नाही, निश्चितचपणे मी गेले पंच्याण्णव पासून तर आज तागायत शिवसेनेमध्ये एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. शिवसेनेचं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतो. माझं नेटवर्क अतिशय चांगलं आहे. वरिष्ठांची मर्जी सांभाळून निश्चितचपणे ह्या मतदारसंघामध्ये मी कार्यरत आहे. ग्रासरूट लेवल मग अतिशय गरिबीच्या गरीब लोकांना बरोबर घेऊन या मतदारसंघामध्ये मी काम करत असतो आणि हे काम करत असताना निश्चितच माझे चाहते असतील तर त्या चाहत्यांनी जर असं सांगितलं असेल की दौलत दरोडा यांना तिकीट दिल्यानंतरच आम्ही लोकसभेच्या इलेक्शनमध्ये उतरू, पण निश्चितचपणे मी त्यांना सांगितलं हे इलेक्शन हे लोकसभेचं आहे, विधानसभा पुढे येणार आहे, त्यामुळे विधानसभा पुढे असल्यामुळे सध्या आपण लोकसभेमध्ये माननीय कपिल पाटील साहेब यांचं काम करूया आणि नंतरच्या नंतर आपण या ठिकाणी बघूया.
म्हणजे तुम्हाला तिकीट मिळणार नाही असं कार्यकर्त्यांना का वाटतं?
मिळणार नाही असा शेवटी पक्षाचा निर्णय आहे. निश्चितचपणे मी गेले पंचवीस वर्ष शिवसेनेचा एकनिष्ठ कार्यकर्ता असल्यामुळे मलाच तिकीट मिळेल अशी मला खात्री आहे. परंतु त्या त्या त्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब, वरिष्ठ आमचे सर्व नेते यांचा आशीर्वाद असणं अतिशय गरजेचं आहे. तो आशीर्वाद निश्चितच मला मिळेल अशी मला खात्री आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार आहेत माननीय पांडुरंगजी बरोरा यांच्या पायाखालची वाळू सरकली, त्यांचे कार्यकर्ते अन्य पक्षात जाऊ लागले, बी जे पीमध्ये जाऊ लागले, शिवसेनेत येऊ लागले. त्याच्यामुळे त्यांना पुढे निवडून याच्या गॅरंटी न राहिल्यामुळे ते शिवसेनेतील अशी स्वतःहून त्या ठिकाणी अफवा अफवा पसरवली आणि या अफवा पसरवत असताना त्याचा साहजिकच परिणाम शिवसैनिक आणि पदाधिकारी झाला की येणारा माणूस जो ज्या ज्या घराण्याशी किंवा ज्या माणसाशी आम्ही आयुष्यभर लढलो त्या माणसाला जर शिवसेनेत घेणार असाल तर आम्ही कदाचित त्याला या ठिकाणी आम्ही सामा समाविष्ट करून घेणार नाही, त्याचं काम करणार नाही, अशी निश्चितपणे कार्यकर्त्यांना भावना होणं साहजिकच आहे. म्हणून जे वादळ उठलं त्या वादळामध्ये या ठिकाणी शिवसैनिकांनी जी भूमिका घेतली की जोपर्यंत शहापूर विधानसभेमध्ये माननीय दौलत दरोडा म्हणजे स्वतः मी यांना तिकीट जाहीर केल्याशिवाय आम्ही कामाला लागणार नाही, परंतु मी सर्व कार्यकर्त्यांनी समजूत काढली, असं काही करू नका, आपल्याला माननीय कपिल पाटील भिवंडी लोकसभेचे उमेदवार यांचं काम करायचं आहे, त्यांना पहिले निवडून आणायचं आहे आणि नंतर आपला जे आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी पुढे जाऊया आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने जर आपण कपिल पाटील साहेबांना निवडून दिलं तर पुढची वाट, पुढचा मार्ग आपला सुरख सुरख होईल अशी सर्व कार्यकर्त्यांना मी खात्री करून दिली आणि त्याच्यामुळे सर्व कार्यकर्ते हा हे आता माननीय कपिल पाटील साहेब यांचं काम करायला तयार झालेले आहेत आणि निश्चितपणे कपिल पाटील हे शहापूर विधानसभेमध्ये एक नंबरला असतील याची मला खात्री आहे. ही शिवसेना आहे, शिवसेनेमध्ये मी पंचवीस वर्ष काम करतो आणि हा निष्ठावंताचा पक्ष आहे. शिवसेना ही मातोश्रीचा आदेश पाळणारी एक संघटना आहे आणि ह्या संघटनेमध्ये निश्चितचपणे दुसरा आयात केलेला माणूस चालणार नाही अशी जी शिवसैनिकांची भावना होती ती रास्त होती आणि ती भावना दूर करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि ह्या भिवंडी लोकसभामध्ये माननीय कपिलजी पाटील साहेब यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक जीवाचं रान करून त्यांना एक मत अधिक मताधिक्याने निवडून आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. शहापूर विधानसभेमध्ये भिवंडी लोकसभेचा जो भाग आहे त्या भागामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं कोणत्याही प्रकारचं प्रा प्राबल्य या ठिकाणी राहिलेलं नाही. राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते हे वेगवेगळ्या पक्षात गेल्यामुळे राष्ट्रवादीसुद्धा या ठिकाणी जवळजवळ कमी होत आलेले आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेस हा आमचा स्पर्धक नाही. निश्चितचपणे ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना, भाजप, आर पी I, श्रमजीवी आम्ही सर्व कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून माननीय कपिल पाटील साहेब यांना निवडून आणण्याचं काम करणार आहोत. निश्चितपणे शहापूर विधानसभेमध्ये एकूण तीनशे सव्वीस पोलिंग बूथ आहेत आणि ह्या प्रत्येक बूथवर जास्तीत जास्त मतदान हे कमळावर होईल. कमळावर दिलेलं मतदान हे कपिल पाटलाला जाईल आणि कपिल पाटील या ठिकाणी जास्तीत जास्त मताधिक्याने, जसं शहापूर विधानसभेमध्ये मागच्या विधानसभेला या ठिकाणी बावन्न ते चोप बावन्न ते त्रेपन्न हजार मतं आम्हाला या ठिकाणी मिळाली होती. आता जास्तीत जास्त म्हणजे सत्तर पंच्याहत्तर काम पंच्याण्णव हजारपर्यंत मताधिक्य.
विधानसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांना किती मतांची आघाडी मिळेल?
मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या माननीय कपिल पाटील यांना त्रेपन्न हजार दोनशे सत्तर मतं मिळाली होती आणि यामध्ये यावेळेस अतिशय पोषक वातावरण असून या त्या मतदार मतदारसंख्येमध्ये दुपटीने वाढ होईल आणि ती वाढ करण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिक, आर पी I, Bhajap, श्रमजीवी संघटना, घटक पक्ष या ठिकाणी प्रयत्न करून ती दुपटीने कसे वाढतील यासाठी आम्ही प्रयत्न करू. शहापूर विधानसभामध्ये या मतदारसंघामध्ये तीनशे सव्वीस पोलिंग बूथ आहेत आणि या तीनशे सव्वीस पोलिंग बूथवर निश्चितचपणे जास्तीत जास्त मतं, एक नंबरची मतं ही कमळाला मिळतील. आणि भिवंडी लोकसभा सभेच्या मतदारसंघामध्ये हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. या सहा विधानसभा मतदारसंघामधून सगळ्यात जास्त मतदान हे शहापूर विधानसभा माझ्या शहापूर विधानसभामधून मिळेल आणि माननीय कपिल पाटील यांना तीनशे सव्वीस बूथवर एक तीनशे सव्वीस जे बूथ आहेत त्या स तीनशे सव्वीस बूथ बूथवर जास्तीत जास्त मतदान करून त्या ठिकाणी दुपटीने मतदान वाढेल आणि मागच्या वेळेस जो फरक होता ती त्रेपन्न हजार दोनशे सत्तर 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 हजार जी मतदान माननीय कपिल पाटील पडली होती त्याच्या दुपटीने वाढ होऊन शहापूर विधानसभेमध्ये आम्ही या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने दुपटीने वाढ करून तीनशे सव्वीस बूथवर आम्ही चांगल्या पद्धतीची आघाडी माननीय कपिल पाटील यांना देऊ शकतो.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा.
त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.